शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला मार्केट, 11 सप्टेंबर 2025, गुरुवार. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरच्या आवकेत आज मार्केटमध्ये थोडीशी वाढ होताना दिसत आहे. आवकेत वाढ होऊन बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. बीटची आवक मात्र मार्केटमध्ये प्रचंड होताना दिसत आहे, परंतु बीटचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मकीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. दुधी भोपळा, चवळी, कारले, गवार, भेंडी, शिमला मिरची, काकडी यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. मिरचीची आवक मात्र मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. मिरचीच्या बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव, लाईव्ह अपडेट समजले जाईल. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. कारले 250, 300 ते 350 रुपये 10 किलो कारले. बाजारभाव समाधानकारक, मागणीत थोडी वाढ. जी फोर मिरची 250 ते 300 रुपये 10 किलो. जी फोर मिरची 250 ते 300, अवकेत वाढ. दुधी भोपळा बाजारभाव तेजी, 250 ते 300 रुपये सुपर दुधी भोपळा. हिरवी काकडी 100 ते 150 रुपये 10 किलो सुपर क्वालिटी हिरवी काकडी 100 ते 150 रुपये. सफेद काकडी 100, 120 ते 140 रुपये 10 किलो सफेद काकडी, आवक कमी. बीन्स फरशी सुपर क्वालिटी 400 ते 450 रुपये 10 किलो बीन्स फरशी सुपर क्वालिटी. चवळी U5 variety 300 ते 350 रुपये 10 किलो. U5 variety 300 ते 350 मागणी. घेवडा 350, 400 ते 450 रुपये 10 किलो घेवडा. सफेद चवळी 300 ते 400 रुपये 10 किलो. सफेद चवळी 300 ते 400. राजमा 400 ते 500 रुपये 10 किलो. राजमा 400 ते 500 रुपये. दोडका 300 ते 350 रुपये 10 किलो दोडका.
पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो कोबी. नारळगड्डा आहे, 1 किलो साईज आहे, 70 रुपये 10 किलो.
40 घेतल्या.
कोबी 70 रुपये 10 किलो. नारळगड्डा आहे, 70 रुपये 10 किलो कोबी नारळगड्डा. कोबी 60 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी आहे, 60 रुपये 10 किलो कोबी.
गोळा नाही.
कोबी 30 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी, हलकं वक्कल आहे, 30 रुपये 10 किलो, 3 रुपये किलो. एकदम लो क्वालिटी वक्कल आहे.
इकडे टाकू का?
कोबी 50 रुपये 10 किलो. 50 रुपये 10 किलो कोबी.
तिकडून इकडे टाकावं लागतील.
हलकं वक्कल आहे, 50 रुपये 10 किलो झाले. ग्रीन वायझर व्हरायटी आहे. कोबी 60 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी 60 रुपये 10 किलो. 1 किलो प्लस साईज आहे, 1 किलो ते 1.5 किलो साईज आहे. मंचर मार्केट बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक आज मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. मार्केट बीटने पूर्णपणे जाम भरलेले आहे. जी व्हिडिओमध्ये जिकडे पाहाल तिकडे बीटच पाहायला मिळेल. प्रचंड आवक मार्केटमध्ये बीटची झाल्याचे आज पाहायला मिळाले. समाधानाची बाब म्हणजे बीटची आवक होऊन देखील बाजारभाव स्थिरच निघाल्याचे पाहायला मिळतात, जाग्यावरच निघाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असतील तर 150, 160 रुपये, 170 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मार्केटमध्ये 180 ते 200 रुपये देखील वक्कल निघाल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु 180 ते 200 रुपये भावाचे वक्कल अति सुपर VIP आहेत. ते बीट एकदम बांगडी साईज बीट आहे. निवड त्या बीटला जबरदस्त आहे. कलर मुळी एकदम भारी आहे. बाकी मिडियम क्वालिटी बीट असतील तर 120, 130 रुपये, 140 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटीच्या बीट असतील तर 100, 110 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 90, 100 रुपये 10 किलो. बदला बीट, बुगी बीट असतील तर 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. शेतकऱ्यांना एक सूचना आहे, बीटमध्ये निवड अतिशय महत्त्वाचा विषय आहे. बीटमध्ये निवड करताना ग्रेडिंगला जास्त महत्त्व द्या. एक साईज बीट, गोळा बीट, बदला बीट यांना जास्त महत्त्व द्या. ज्या 180, 200 रुपये मार्केटमध्ये बीट विकले आहे त्या बीट एक साईज बीट आहेत, बांगडी साईज बीट आहेत. धन्यवाद.
हो ना, काय भाव झाले फ्लावर?
270 रुपये.
270. किती डाग आहेत?
8 डाग आहेत.
8 डाग आहेत. पहिला तोडा आहे का?
हा, पहिला तोडा आहे.
व्हरायटी कोणती आहे?
6099.
6099. किती लागवड आहे सगळी?
2 एकर आहे.
कोणतं गाव आपलं?
राजनी.
राजनी. काय नाव?
बाळासाहेब बबन तळेकर.
लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
ड्रिपला आहे.
ड्रिपला आहे. 2 एकरला किती रोप बसल्यात?
2 एकरला 31,000.
31,000. किती दिवसात चालू झाले?
ते 50 दिवसात चालू झाले.
50 दिवसात. आज पहिला तोडा आहे.
आज पहिला तोडा आहे.
270 रुपये 10 किलो गेले.
हा, 270 10 रुपये.
ओके, धन्यवाद. माऊली, काय फ्लावर आणले होत्या का? काय भाव झाले?
201 रुपये.
200. व्हरायटी कोणती आहे?
धवल.
किती डाग आहेत?
30 एक.
30 डाग आहेत. कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे काय? गाव कोणतं?
साळवाडी.
पहिला तोडा, दुसरा तोडा काय भाव गेलता?
270 रुपये. 70.
270. आज 200 रुपये गेले. आज बाकीच्या फ्लावर काय निघाल्यात सांगता येतील का?
आता काय एवढं आयडिया नाही.
काय नाव आपलं?
सुभाष आवटी.
लागवड किती आहे आपली?
1 एकर.
एकरला किती रुपये बसल्या दवलची?
21,000. लागवड ड्रिपला आहे का पाटपाण्यावर आहे? ड्रिपला आहे. किती दिवसात निघाले हे?
55 दिवस.
55 दिवसात निघाले. फ्लावर 200 रुपये 10 किलो, डबल व्हरायटी. धन्यवाद. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो फ्लावर, 60-99 व्हरायटी. फ्लावर 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 270 रुपये 10 किलो, सुपर फ्लावर आहे, 270 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 230 रुपये 10 किलो, 230 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 240 रुपये 10 किलो, 240 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 152 रुपये 10 किलो, 152 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर डबल व्हरायटी 200 रुपये 10 किलो, डबल फ्लावर आहे 200 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 270 रुपये 10 किलो, 270 रुपये 10 किलो फ्लावर. आरगडे मास्तरांचं वक्कल आहे, 270 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर आहे.
आणि शेतकऱ्याची मुलाखत काय?
फ्लावर 60-99 व्हरायटी 221 रुपये 10 किलो, 60-99.
शेतकरी आदेश शेठ गावडे.
शेतकरी आदेश गावडे. फ्लावर 260 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी 260 रुपये 10 किलो. फ्लावर 270 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी. नारळगड्डा आहे 100 रुपये 10 किलो, नारळगड्डा आहे 100 रुपये 10 किलो. सुपर VIP गोबी आहे.